गेल्या 4 दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणाने पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे आणि यामध्ये पहिल्यांदाच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना भाष्य केलेले आहे. खरं तर दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी न्यायालयात याचिका दाखल केली असून दिशाची हत्या झाल्याचा खळबळजनक दावा केलाय. शिवाय त्यांनी आदित्य ठाकरेंचाही उल्लेख केल्यामुळे राजकीय वर्तुळात सत्ताधारी व विरोधकांमध्ये विधिमंडळाच्या आत आणि बाहेर अशा दोन्ही ठिकाणी खडाजंगी पाहायला मिळते. याच पार्श्वभूमीवर आज पहिल्यांदा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणावरती सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. नेमकं हे प्रकरण काय, मुख्यमंत्री devendra fadnavis नेमकं काय म्हणाले याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Disha सालियनच्या वडिलांनी बुधवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत काही गंभीर आरोप लगावले. 14व्या मजल्यावरून पडूनही दिशाच्या शरीरावर एकही जखम कशी झाली नाही हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या आधारावर दिशानं आत्महत्या केली नसून तिची हत्या झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यांच्या वकिलांनी यात थेट आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे व सूरज पांचोली यांची आरोपी म्हणून नावं घेतली आहेत आणि अर्थात यामुळेच ही खळबळ उडाली आहे. सतीश सालियन यांच्या पत्रकार परिषदेपासूनच आदित्य ठाकरेंना सत्ताधाऱ्यांकडून सुद्धा लक्ष्य केलं जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांनी सुद्धा स्वतः आपली भूमिका मांडलेली आहे. हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. न्यायालयात त्यांच्या आरोपावर जे काही उत्तर द्यायचं ते आम्ही देऊ, पण इतर मुद्द्यांवरून लक्ष भरकटवण्यासाठी हा मुद्दा उपस्थित केला जातोय. या मुद्द्यावर त्यांना सभागृह बंद पाडायचं असेल तर खुशाल पाडावं, पण मी मुद्द्यावर बोलत राहणार असं आदित्य ठाकरे म्हणालेत. दरम्यान याच मुद्द्यावरून अनिल परब विरुद्ध चित्रा वाघ अशी थेट खडाजंगी सुद्धा सभागृहात पाहायला मिळाली. 5 वर्षांनंतर का याचिका दाखल केली गेली असा सवाल शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते उपस्थित करत होते. त्याच वेळेला या सर्व पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंविरुद्ध या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जात होती. त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी सरकार सकारात्मक आहे का या संदर्भात चर्चेला उधाण आलंय. याबाबत विचारणा केली असता devendra fadnavis यांनी एका कार्यक्रमात बोलत असतानाच सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. devendra fadnavisanनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत यावर भाष्य केलंय. ही सगळी चर्चा कोर्टाच्या केसने सुरू झाली आहे. उच्च न्यायालयात एका वकिलानं याचिका दाखल केली आहे. दिशा सालियनच्या वडिलांनीही एक मुलाखत दिली आहे. शासनाची भूमिका या सगळ्या संदर्भात पक्की आहे. न्यायालय काय म्हणतंय, न्यायालयात ते काय पुरावे देत आहेत यावरच शासनाची पुढची भूमिका स्पष्ट होईल असं devendra fadnavisanनी म्हटलंय. इतकंच नाही तर आता तरी शासनाच्या किंवा पोलिसांच्या पातळीवर हा विषय आलेला नाही. न्यायालय ज्या प्रकारे आम्हाला आदेश देईल किंवा न्यायालयात जर काही नवीन पुरावे गोष्टी सादर झाल्या तर त्या आधारावर ज्यावेळी सरकारला निर्णय घ्यावा लागेल त्यावेळी आम्ही निर्णय घेऊ, मात्र आता तरी आम्ही न्यायालयाकडे नजर ठेवून आहोत असं devendra fadnavisांनी स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान या एकूण प्रकरणामध्ये आता वाद काही शमताना दिसत नाहीये. आदित्य ठाकरे येत्या काळात या प्रकरणामध्ये काय बोलणार, याशिवाय सत्ताधारी आदित्य ठाकरेंच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी करणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी आपल्याला काही वेळ वाट पाहावी लागणार आहे. मात्र हे सगळे अपडेट्स वेळच्या वेळी पाहण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आपण विसरू नका. पाहत रहा loksatta live.